नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे साहजिकच बारामती. मित्रांनो, बारामती म्हटले की शरदचंद्रजी पवार साहेबांची बारामती म्हणून महाराष्ट्र असो किंवा देशामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावांमुळे बारामती ओळखली जात आहे मित्रांनो. परंतु शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा सुप्रियाताई सुळे असतील, हे देशाच्या राजकारणामध्ये असल्यामुळे अजितदादा हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 30 वर्षापासून आहेत मित्रांनो. त्यामुळे साहजिकच बारामती असेल किंवा पुणे शहरावर अजितदादांचंच वर्चस्व आहे मित्रांनो. त्यामुळे बारामती विधानसभा जर बोलायचं झालं तर अजितदादांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पिंपरी चिंचवड असेल, बारामती असेल किंवा पुणे असेल, या जिल्ह्यामध्ये अजितदादा वारंवार सत्तेत असल्या कारणामुळे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, एक पालक म्हणून अजितदादांनी जो विकास कामे केली आहेत, त्यामुळे अजितदादाचा गड म्हणून पुणे जिल्हा ओळखला जातो मित्रांनो. परंतु त्यामुळेच जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे पडले आणि अजितदादा गट बाहेर पडला, त्यामुळे लोकसभेच्या रिंगणामध्ये अजितदादाची पत्नी सुनेत्रा पवार आणि सुप्रियाताई सुळे यांचे विरुद्ध लढत झाली. मित्रांनो, ही लढत अशी होती की अजितदादाला असे वाटत होते की आपला बारामती विधानसभेमध्ये जास्तीत जास्त लीड हे सुनेत्रा पवार यांना मिळू शकतं आणि जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत ते सुद्धा आपल्या पक्षाचं काम करू शकतात. परंतु मित्रांनो, झालं वेगळंच. भारतीय जनता पक्षाकडे किंवा अजितदादा गटाकडे सर्व आमदार असताना सुद्धा सुप्रियाताई सुळे यांचा विजय झाला मित्रांनो. याचं एक महत्वाचं कारण हे होतं की सहानुभूती. मित्रांनो, माननीय शरदचंद्र पवार साहेब हे सध्या 83 वर्षाचे असल्या कारणामुळे त्यांनी जर विकास केला नसला तरी सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्याच्या घडीला एक सहानुभूती असते आणि ती दबदबा सुद्धा शरदचंद्र पवार साहेबांचा आज पण आहे मित्रांनो. त्यामुळे अजितदादाला जे वाटत होतं ते घडलं नाही. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा परत एकदा पवार साहेबांना सहानुभूती मिळू शकते. या कारणामुळे अजितदादा स्वतः बारामती विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार नाहीत असे समजते मित्रांनो. मग राहिला प्रश्न बारामतीच्या विधानसभेच्या रिंगणामध्ये अजीतदादा गटांकडून कोणता उमेदवार असू शकतो? तर सर्व कार्यकर्त्यांची इच्छा अशी आहे की अजीतदादांचे सुपुत्र जय पवार यांना बारामती विधानसभेचे तिकीट मिळालं पाहिजे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटांकडून युगेंद्र पवार हे निवडणूक लढवणार आहे, ते जवळपास निश्चित झालेलं आहे मित्रांनो. त्यामुळे युगेंद्र पवार विरुद्ध पार्थ पवार या भावाभावांची युद्ध बारामती विधानसभेमध्ये पाहायला मिळेल मित्रांनो. परंतु जर अजीतदादांचा जर विचार पाहायला गेला तर पहिल्यांदा 2019च्या लोकसभेमध्ये मावळमधून पार्थ पवार यांचा पराभव झाला आणि आता 2024 साली आपल्या स्वतःच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. त्यामुळे साहजिकच अजीतदादा मोठी रिस्क घेणार नाहीत आणि राजकारणाच्या सुरुवातीच्या घडीमध्ये जय पवार यांना बारामती विधानसभेचे तिकीट देणार नाहीत मित्रांनो. कारण एखाद्या नवीन कार्यकर्त्याला जर संधी दिली गेली तर अजीतदादाचे कार्यकर्ते किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक सहानुभूती मिळू शकते मित्रांनो. तर तुम्हाला असे वाटेल की अजीतदादाच्या सर्वात जवळचा कार्यकर्ता बारामतीमध्ये कोण आहे? तर मित्रांनो, त्यांचं नाव म्हणजे साहजिकच विश्वास नाना देवकाते. मित्रांनो, विश्वास नाना देवकाते हे माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत. तसेच बारामतीच्या विधानसभा क्षेत्रामध्ये जे संघटन आहे ते प्रचंड संघटन असलेल्या अजीतदादांच्या उजवा हात म्हणून पाहिला जातो तो म्हणजे विश्वास नाना देवकाते. मित्रांनो, जर विश्वास नाना देवकाते यांना जर संधी दिली गेली तर विश्वास नाना देवकाते हे ओबीसी समाजामधून येत असल्या कारणामुळे ओबीसी समाजाची सुद्धा एक सहानुभूती अजीतदादा गटाला मिळू शकते असे राजकीय विश्लेषकाचं म्हणणं आहे मित्रांनो. परंतु हा जर तरचा विषय आहे. परंतु दुसरी चर्चा अशी आहे की बारामती विधानसभेला अजीतदादा न उतरता रोहित पवार यांचा मतदारसंघ हा कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये अजीतदादा उतरू शकतात आणि रोहित पवार यांना पराभव करू शकतात. मित्रांनो, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे 2019 उमेदवार राम शिंदे आहेत. परंतु सध्या राम शिंदे हे विधान परिषदेचे सदस्य असल्या कारणामुळे सध्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरतात की नाही हा पण एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. परंतु जर अजीतदादा गटाला कर्जत आणि जामखेड विधानसभेची जर जागा जर सोडली गेली तर नक्कीच त्या ठिकाणी अजीतदादा उभे राहू शकतात आणि बारामतीमध्ये विश्वास नाना देवकाते यांना तिकीट देऊ शकतात. मित्रांनो, हे कॉम्बिनेशन जर पाहिले गेलं, बारामतीमध्ये धनगर समाज जास्त प्रमाणामध्ये आणि जवळपास ओबीसी समाज जवळपास 60 ते 65% समाज हा ओबीसी समाज आहे. आणि गेल्या वर्षभरांपासून जी ओबीसी समाजाची जी दुधा मनस्थिती आहे, कोणत्या पक्षाकडे जायचं आणि कोणत्या पक्षाला सहानुभूती मिळवायची, हे ओबीसी समाज सध्या दुधा मनस्थिती असल्यामुळे आणि छगन भुजबळ हे सुद्धा अजीतदादा गटाचे एक ज्येष्ठ नेते असल्या कारणामुळे अजीतदादा विश्वासनाना देवकाते यांनाच तिकीट देऊ शकतात अशी एक खात्री कार्यकर्त्यांना सुद्धा वाटत आहे. आणि काल परवाच विश्वासनाना देवकाते यांनी सुद्धा असे म्हटले आहे की अजीतदादांनी मला सुद्धा विधान परिषदेची संधी दिली गेली पाहिजे. मित्रांनो, अजीतदादा विधान परिषदेची संधी देण्यापेक्षा आपल्या बारामती विधानसभेची संधी देऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे एक सहानुभूती सुद्धा मिळू शकते. दुसरे म्हणजे कार्यकर्त्यांना एक जे प्रोत्साहन हवं होतं, महाराष्ट्रामध्ये असा एक मेसेज जाऊ शकतो की अजीतदादांनी स्वतः उमेदवारी नाकारून एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, हा मेसेज महाराष्ट्रामध्ये जाऊन अजीतदादा गटाला जास्तीत जास्त त्याचा फायदा होऊ शकतो. हे सुद्धा गणित अजीतदादांच्या डोक्यामध्ये असू शकते मित्रांनो. मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? खरंच विश्वासनाना देवकाते यांना जर उमेदवारी दिली गेली तर युगेंद्र पवार विरुद्ध विश्वासनाना देवकाते जर अशी लढत झाली तर त्या ठिकाणी अतिशय टफ फाईट होऊ शकते मित्रांनो. परंतु सध्याच्या घडीला जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने जनता झुकताना दिसत आहे आणि सध्याचं वारं हे महाविकास आघाडीच्या दिशेने आहे मित्रांनो. मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? आपलं मत कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. जर आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.